रयतेचे राजे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, स्वराज्याचे दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज, त्याचप्रमाणे बहुजन शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाच्या पुरस्कर्त्या सावित्रीबाई फुले. आज ज्या महामानवाची जयंती आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मजला भीमराव, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे. खरं तर या ठिकाणी मी जर अभिवादन करायला लागलो पुरोगामी चळवळीतील या ठिकाणी महामानवांचे, तर मला वाटतं माझा एक तास त्या अभिवादनामध्ये जाईल. म्हणून मला आणि तुम्हाला सगळ्यांना ज्ञात असलेल्या महामानवांना आपण सर्वजण या ठिकाणी अभिवादन करू व माझ्यासमोर या ठिकाणी बसलेले जे भीम सैनिक आहेत त्यांनाही या ठिकाणी मी जय भीम करतो आणि माझ्या या ठिकाणी व्याख्यानाला सुरुवात करतो. टाळ्या वाजवण्यामध्ये कंजूसी करू नका. तुम्ही जर टाळ्या कमी वाजवल्या तर मला मी असं समजल की तुम्ही थकलेले आहात आणि तुम्हाला विचार प्रबोधनाची गरज नाही.
सर, आपण ना आग्रह आता येऊ पण तुमचं.
गुलामाला त्याच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल. परंतु इथे बसलेल्या गुलामाला हे माहित आहे की आपण गुलाम आहोत, आपण कुठल्या गोष्टीचे गुलाम आहोत हे त्याला खरोखर माहिती नाही. आता इलेक्शनचा काळ आहे, मी जर जास्त काही बोलायला गेलो तर माझे पोलीस मित्र या ठिकाणी माझ्याकडे लक्ष देऊन आहेत, परंतु जाऊ द्या, मी तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगणार आहेत, आपली गुलामगिरी आपण कुठल्या कुठल्या माध्यमातून स्वीकारली पाहिजे हे मी या ठिकाणी प्रकर्षाने सांगणार आहे. मी आलो जेव्हापासून डॉक्टरांनी आम्ही गाडीमध्ये बसलो त्या ठिकाणापासून, म्हैसगावपासून आतापर्यंत ते जे गावं भेटले त्या प्रत्येक गावामध्ये bhimjaynti मोठ्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरी होताना मी बघितली. खरं तर मला आनंद व्हायला पाहिजे, खरं तर मी त्यांच्यामध्ये जाऊन नाचायला पाहिजे, परंतु मला मित्रांनो अजिबात ह्या गोष्टी तशा करू वाटल्या नाही. डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही नाचण्याबद्दलच, त्यांनी कौतुकही केलं, परंतु मला अजूनही ह्या गोष्टीचं या ठिकाणी वैषम्य वाटतं, वाईट ह्या गोष्टीचं वाटतं. आपण कशासाठी नाचतो आहोत? आपल्याला काय स्वातंत्र्य मिळाले की काय? देश कुठल्या पद्धतीने चाललेला आहे, देश चकमकटाच्या त्या विनाशाच्या टोकावरती उभा असताना सुद्धा आपल्याला एवढा आनंद, निश्चितपणे नाचलं पाहिजे. परंतु बाबासाहेबांच्या विचारावरती जर आपण जगलो असतो, त्यांच्या मार्गात त्या ठिकाणी मी बघितलं, एका ठिकाणी लिहिलेलं आहे, तुमची पावलं मंदिराकडे जाण्यापेक्षा शिक्षणाच्या वाटेकडे गेली असती तर हा देश महासत्ताक बनण्यापासून कोणीही थांबवू शकलं नसतं. पण अशी अवस्था मला दिसत नाही. आपण नाचतो, मला माफ करा, तुम्ही नाचण्याबद्दलचा मला अजिबात दुमत नाही, आपण आपला आनंद व्यक्त केलाच पाहिजे.
सर थोडं नाचलं पण पाहिजे ना.
परंतु मला असं सांगायचं आहे, तुम्ही बाबासाहेब डोक्यावर घेऊन नाचतायत, आनंदाची गोष्ट आहे.
तेच ना.
अरे पण बाबासाहेब डोक्यात घेऊन कधी नाचणार आहात? कधी नाचणार आहात? बाबासाहेबांनी एकदा म्हणजे त्यांनी त्यांचं एक वाक्य आहे, जा आणि आपल्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला इथली शासनकर्ती जमात व्हायचं आहे. आहे का आपण? मग आपल्याला आनंद कुठला होतोय? आपण गुलाम असल्याचा जास्त आनंद आपल्याला होतोय म्हणून आपण नाचतोय का? म्हणते जी मला या ठिकाणी माफ करा, परंतु ज्या समाजाला प्रबोधन करण्याशिवाय या ठिकाणी मी आलोय, आपल्याला दोन गोष्टी पचवा अगर न पचवा मला जे सांगायचं मी ते सांगून जाणार आहे. नाचण्याबद्दलचा दुमत नाही, मी खूप आतापर्यंत नाचलो, आपला तो आनंद आहे. आपला आनंद, आपला भारतीय संस्कृतीच अशी आहे की आपण नाच गाण्याशिवाय राहू शकत नाही, नाचलंच पाहिजे. परंतु मला खरोखर सांगा या ठिकाणी, जर आपण बाबासाहेब डोक्यात घेऊन नाचलेलो असलो, अशानेच फक्त हात वर करायचे
हे बाबासाहेब घेऊन नाचलो.
का डीजे फक्त डीजे वाला बोलवला आणि आम्हाला फक्त नाचायचं आहे, तर मी काही प्रश्न तुम्हाला विचारेल, तुम्ही जाणीवपूर्वक या ठिकाणी हात वर करायचा आहे. त्याच्यामुळं काही काही वेळेस मला ह्या गोष्टींचा संताप येण्यापेक्षा विद्वेष या ठिकाणी असा वाटतो की आपल्याला अजून बाबासाहेब भरपूर प्रमाणात या ठिकाणी कळायचे आहे आणि बाबासाहेब आपल्याला कळले नाही म्हणून हा राग आहे. माझ्याबरोबर या ठिकाणी पेंटर आणि ते रोहित कदम आहे, यांना मी म्हटलो होतो या ठिकाणी मलाही खूप नाचावं असं वाटतं. मित्रांनो, ही वेळ आता या ठिकाणी तशी राहिलेली नाही. हे संविधान या ठिकाणी बदलण्याचं वारं या ठिकाणी घाऊ घाट घातला जातोय. आपल्याला संविधान बदलतंय म्हणून आपल्याला आनंद होतोय का? संविधानाचे तत्व या ठिकाणी पायदळी तोडवली जात असताना, माझ्या महामानवांचे तत्व या ठिकाणी पायदळी तोडवले जात असताना, ही लोकशाही संपूर्ण करण्याचं कार्य या ठिकाणी होत असताना आपल्याला आनंद होतोय? कुठल्या स्वातंत्र्याचा आपल्याला आनंद होतोय? खरं तर आपले स्वातंत्र्य अबाधित या ठिकाणी ठेवायचे असतील तर आपल्याला खरोखर मुळातून विचार या ठिकाणी करणं आहे असं मला वाटतं. तुम्ही नाचलात, मला फक्त माफ याच्यासाठी करा, शंभर टक्के या ठिकाणी आपण नाचलं पाहिजे, परंतु आपल्याला या ठिकाणी स्वातंत्र्याच्या दुसऱ्या लढाईला बाबासाहेब आंबेडकरां अण्णाभाऊ साठेंचं एक वाक्य या ठिकाणी मला आठवतंय. स्वातंत्र्य दिनाच्या दुसऱ्या दिवशी पंधरा ऑगस्ट नंतर सोळा ऑगस्टला त्यांनी आझाद मैदानावरती मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं, ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है. मग आपल्याला असं वाटत नाही का या ठिकाणी अनेक गोष्टी या ठिकाणी होत आहेत. या ठिकाणी धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण होते, धर्माधर्मामध्ये भांडणे लावले जातात, तरी आपण नाचायचं. या ठिकाणी भोंगा गाजला, या ठिकाणी हनुमान चालीसा गाजले, त्या संबंधित राजकारण आपण बघितलं, त्याच्याविषयीच्या आपल्या प्रतिक्रिया काय मी आपल्याला या ठिकाणी विचारू इच्छितो. आपले कर्तव्य हक्क आणि काय, what is preambles of India, तेही आपण समजून घेतलं पाहिजे. हक्क अधिकाराबद्दल जास्त प्रमाणात त्या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी सांगितलं आणि ते हक्क अधिकार आपण आपले समजून त्या ठिकाणी घेतले पाहिजेत. ज्या दिवशी संविधान जाळण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला, सर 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 त्या ठिकाणी मला मी महात्मा फुलेंच्या त्या विचारधारेमध्ये गेलो, त्यांचे विचार मला आठवले. त्यांनी मनुस्मृतीचे नेम त्या ठिकाणी मनुस्मृती वाचली होती आणि त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं याच्यातल्या अन्यायकारक काही गोष्टींमुळे मनुस्मृती जाळली पाहिजे असा विचार महात्मा फुलेंनी मांडला होता. आणि बाबासाहेबांनी प्रत्यक्ष मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी केला आणि तो कशासाठी केला हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याच बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आज जाळण्याचा प्रयत्न होतो. हा प्रवास कुठून कुठपर्यंत आलेला आहे, तरी आपण भानावर येणार नाही आहोत. तुमचे मित्र आमचे मित्र रवींद्र भालेराव यांनी मला एका ठिकाणी ऐकलं आणि त्यानंतर त्यांना वाटलं ह्या गंगा भाऊंना आपल्या कार्यक्रमासाठी बोलवलं पाहिजे, निश्चितपणे मी येईल म्हटलं. कुणीतरी म्हटलंही त्यांना, ते आल्यानंतर तुमच्या मेंदूला झिंझण्या येते, झिंझण्या वगैरे येण्यापेक्षा तो एक एक वाक्य मला आठवतं, ते कुष्ठरोगाची लक्षणं होती, बधीर चट्टा, डॉक्टरांना भेटा. तो कुष्ठरोगाचा चट्टा असा होता की त्याला काही चिमटा घेतला, त्या ठिकाणी सुई टोचली तर त्याची काही तकलीफ होत नव्हती माणसाला. तसा ह्या कुष्ठरोग आपल्या मेंदूला झालाय, वाटत नाही तुम्हाला? आपल्या संवेदनाच मोठं त्या ठिकाणी करून टाकलेले आहेत, अशी व्यवस्था निर्माण केलेली आहे आणि त्या व्यवस्थेचा आपण बळी ठरलेले आहोत. आपण एखादी क्रांती त्या ठिकाणी करण्यासाठी गेलो तर मित्र, आजही मी या ठिकाणी तुमच्या समोर बोलायला आलेलो आहे, परंतु मी माझ्या मनाने व्याख्यानाला किंवा कुठेही जाऊ शकत नाही. आमच्यावरती कुठल्या तरी गोळीवरती आमचं नाव लिहिलेलं आहे हे आम्हाला चांगल्या पद्धतीने कळतंय. रवींद्र भालेराव, तुम्ही या ठिकाणी उल्लेख केला, आमच्यावरती जे हल्ले या ठिकाणी होत आहेत, काय वेगळं सांगतो, समाज प्रबोधनाचं काम करणं किंवा समाजाला जागृत करणं हे अजिबात वाईट काम नाही, परंतु आमची कोणाला तरी भीती वाटते म्हणून त्या भीतीपोटी हे माणसं, डॉक्टर आहा साळुंके यांचं एक वाक्य कायम आपण लक्षात घ्या, शारीरिक हत्येपेक्षा ही विचारांची हत्या भीषण असते. तुम्ही शरीराची हत्या करू शकता, परंतु तुम्ही विचारांची हत्या कदापि करू शकत नाही. आपला विषय संविधानाचा जाळण्याचा विषय होता, संविधान बदलण्याचं वारं या ठिकाणी चालू झालेलं आहे. जर दोन हजार चोवीसचा निर्णय चुकला तर मित्रांनो, तुम्ही इथं बसलेले प्रत्येक जण आज माझं वाक्य लिहून ठेवा. आतापर्यंत बरेचसे या ठिकाणी अनुभवी माणसं आहेत, काही नऊ तरुण आहेत या ठिकाणी. एक वाक्य अधोरेखित करून ठेवा, गुलाम बनण्यासाठी तयार राहा. जर आपला निर्णय चुकला तर मी कुठल्याही राजकीय पक्षावर टीका करणार नाही. जे काही चाललंय, जे काही या ठिकाणी होणार आहे, अराजकता त्याचं दुसरं नाव आहे आणि अराजकता या ठिकाणी होणार आहे. या समा ठिकाणी सामाजिक बंडाळी राहिल्याशिवाय, उफाळल्याशिवाय राहणार नाही, अशी अवस्था या ठिकाणी आलेली आहे. काय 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 घटना या ठिकाणी होणार आहेत आपल्याला कळत नाही. म्हणून एक कवी या ठिकाणी संविधानाच्या जाळण्याचा प्रकार ज्यावेळेस झाला तर मी जे वाक्य या ठिकाणी म्हणणार आहे तेही आपण या ठिकाणी आपल्या हृदयावरती करून ठेवा. तो कवी असा म्हणतो, अतिशय द्वेषाने त्या ठिकाणी त्यांनी कविता केलेली आहे. विनाशाशी असेच आमचे नाते जुळले असते, विनाशाशी असेच आमचे नाते जुळले असते तर आम्ही आमच्या घरात सापही पाळले असते. बरे झाले आम्हास बुद्ध भेटले, नाहीतर संविधान जाळणाऱ्यांच्या घरात जाऊन त्यांनाही जिवंत जाळले असते, त्यांनाही जिवंत जाळले असते. हे महामानव, त्यांचे विचार ही आमची अस्मिता आहे. आज कुठलाही माणूस या ठिकाणी सांगू शकतो का आम्ही सुरक्षित आहोत? आज विनाश कुठपर्यंत येऊन पोहोचलाय आपल्याला अजिबात कल्पना नाही. तुमच्या आमच्या गावामध्ये आपल्याला गुलाम बनवणारी माणसं या ठिकाणी टोळ्या करून फिरत आहे. त्या गुलाम बनवणाऱ्या प्रोसेसमध्ये जर आपण गुरफटला गेलो, आपण त्यांच्या गोड गोड बोलण्यामध्ये जर आलो तर आपण उद्या गुलाम म्हणूनच या ठिकाणी जगणार आहोत आणि गुलाम म्हणूनच मरणार आहोत, हे लक्षात घ्या. आणि गुलामाला कुठलंही भविष्य नसतं, गुलामाला कुठलंही भविष्य नसतं, हे आपण लक्षात घ्या. धर्माधर्माच्या नावावरती आज काय चाललेलं आहे?
मी या ठिकाणी काही गोष्टी सांगणार आहे, मी आवर्जून सांगतो. या ठिकाणी मी ज्यावेळेस भीम जयंतीच्या दिवशी व्याख्यानाला जातो त्यावेळेस मी छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी सांगत असतो माझ्या भीम सैनिकांना. का या ठिकाणी डॉक्टरांनी या ठिकाणी उल्लेख केला, बाबासाहेब दलितांनी वाटून घेतले, अण्णाभाऊ मातंगांनी वाटून घेतले, महात्मा ज्योतिबा फुले मायांनी वाटून घेतले, बाकीचे जे जे काही त्यांच्या जातीचे असतील ते सगळे सगळे मानव त्यांनी त्यांच्या जातीमध्ये वाटून घेतले. अहो, तुम्हाला महामानवच कळले नाही, परंतु ह्या सगळ्या महामानवांच्या विचारांचा या ठिकाणी आपण अभ्यास केला, त्यांची पुस्तके वाचली, त्यांचे विचार वाचले, तर आपल्याला त्यांच्या विचारांचा समान धागा या ठिकाणी समाजाशिवाय गवतल्याशिवाय राहणार नाही. छत्रपतींच्या संदर्भातल्या काही गोष्टी या ठिकाणी धर्माचा जर विषय निघालाच आहे तर थोडस पुढे जाऊ. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक मी नववीला का दहावीला असताना एक धडा होता, जो कोरोनेशन ऑफ शिवाजी महाराज, तो धडा होता. त्याच्यातल्या काही वेळी मला आजही आठवतात. The well known Pandit of Kashi hailed the coronation of Shivaji Maharaj. The well known Pandit of Kashi Gaga Bhatt hailed the coronation of Shivaji Maharaj. आणि तो राज्याभिषेक त्या ठिकाणी तो धडा होता, तो वाचला त्यावेळेस त्याच्यावर आम्ही विश्वास ठेवला. परंतु जसं जसं आम्ही विचाराच्या प्रगल्भता त्या ठिकाणी आम्ही संशोधन केलं, जसं जशी विचारामध्ये प्रगल्भता आली आणि या सगळ्या गोष्टीचं संशोधन करत असताना काही भयानक गोष्टी आमच्या लक्षात आल्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक या ठिकाणी इतिहासामध्ये दोनदा झालेला आहे, एक वेदोक्त पद्धतीनं आणि एक शाक्त पद्धतीनं. प्रणोक्त पद्धतही त्याला त्या ठिकाणी म्हणतात. पहिला राज्याभिषेक गागा भट्टांनी केला. आणि मला एक सांगा, छत्रपती शिवाजी महाराज दोनशे ब्राह्मण रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराज त्यांना विनंती करत होते की मला छत्रपती बनवण्यासाठी ती प्रोसेस सुरू करा. विनंती करत होते का माझा राज्याभिषेक करा. परंतु त्या दोनशे ब्राह्मणांना सहा महिने विनंती करून सुद्धा त्यांनी तो राज्याभिषेक करण्यासाठी नकार दिला. आणि हा नकार कशामुळे दिला मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या. मनुस्मृतीच्या याच्यानुसार शूद्राला राजा होता येत. छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी आपण छत्रपतींना शूद्र समजलं गेलं.
मग त्यांनी काय केलं, तो काशीचा पंडित होता, त्याला चार लाख होन सोन्याच्या मोहरा दिल्या. किती लक्षात घ्या, चार लाख होन सोन्याच्या मोहरा दिल्या. ती रक्कम त्या ठिकाणी आम्ही काढण्याचा प्रयत्न केला. शरद पवार साहेबांनी ज्यावेळेस कर्जमाफी केली ती शेतकऱ्यांची, त्याच्यापेक्षा ती मोठी रक्कम होती, हे लक्षात घ्या. एवढी भरगच्च रक्कम त्या गागा भट्टांना दिली आणि म्हणून गागा भट्टांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी राज्याभिषेक केला.
अभिषेक झाला.
आणि राज्याभिषेक झाल्यानंतर परत झालं काय, याच्यानंतरचा इतिहास आपल्याला माहिती नाही, तोही एक संशोधनाचा विषय आहे, परंतु त्याच्या संशोधनामध्ये जा, एक नवीन माहिती आपल्याला उघड होईल. राज्याभिषेक केल्यानंतर ते बाकीचे जे ब्राह्मण होते ते चिडले, गागा भट्टांवरती चिडले, कारण गागा भट्टांना एवढी मोठी त्या ठिकाणी संपत्ती भेटली, पैसा अडका भेटला, ते सोने भेटलं, बाकीच्या ब्राह्मणांचा जळफळाट झाला.
संपत्ती मिळाली
मग त्यांनी काय केलं, त्या गागा भट्टावरती त्यांनी डूब धरला आणि त्या गागा भट्टाला संडास मध्ये कोंडून मारला. कुठं?
संडासमध्ये.
आता मला एक सांगा, मी जर हे वाक्य या ठिकाणी बोललो, अरे हे माणूस आला का उगाच काहीतरी डोक्यात काय भ्रमिष्ठ माणूस तर नाही आपल्या समोर.
काय नाही, काय बरं
तर आजही तुम्ही रायगडावरती गेल्यानंतर त्या ठिकाणी चांगल्या अवस्थेमध्ये राणी वशामध्ये त्या ठिकाणी संडासी आढळतात. आणि त्या गागा भट्टाला मारल्यानंतर इतर ब्राह्मणांनी अशी आवळी उठवली, एका शूद्राचा राज्याभिषेक तू वेदोक्त पद्धतीने केला, त्याच्यामुळे भगवंताने तुझी प्राणक्रिया काय याची प्राणक्रिया काय केली, बंद पाडली. आणि आतापर्यंत तेच झालेलं आहे. मी जास्त काही बोलायला गेलो तर मला वाटतं या ठिकाणी माझ्यावरती बरेचसे आरोप या ठिकाणी होते,
काय नाही सर.
त्या गोष्टीला मी घाबरत नाही बंधू.
सर तिथं बावीस संडाशी आहे. मला माहिती आहे ना.
जर इतिहासामध्ये या ठिकाणी काही गोष्टींचं या ठिकाणी हे केलं, आपण पुराणामध्ये गेलो तर पुराणामध्ये काही गोष्टी आपल्याला अशा पद्धतीने मनुस्मृतीचा त्या ठिकाणी उल्लेख केला गेला. त्याचे कायदे, त्याचे नियम जर आपण बघितले तर ते शूद्रांच्या विरुद्ध नियम आहेत आणि शूद्राला गुलाम बनवणारे त्या ठिकाणी नियम आहेत. म्हणून मनुस्मृती जाळली पाहिजे असं महात्मा फुलेंनी म्हटलं होतं. आणि मनुस्मृती प्रत्यक्ष जाळण्याचं काम रायगडाच्या पायथ्याशी कोणी केलं? अरे आम्हाला पाणी पिण्याचा अधिकार नाही, आम्हाला सार्वजनिक ठिकाणी त्या ठिकाणी पाणी पिण्याचा अधिकार नाही, <clears throat> आम्हाला मंदिरात जाऊन दर्शन घेण्याचा अधिकार नाही, आम्हाला टाइम झाला म्हणताय, मी येतोच त्या ठिकाणी. आम्हाला या सगळ्या गोष्टीचा अधिकार नाही. आम्हाला थुकायचं असलं तर पाठीमागं त्या ठिकाणी खराटा होता, चालायचं असलं तर थुकायचं असलं तर मडकं होतं सांगतात. ह्या गोष्टी आपण सगळ्यांनी उपभोगलेल्या आहेत. ह्या परत आपल्या याच्यामध्ये जीवनामध्ये यांना प्रवेश करून द्यायचा का?
म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञा होत्या, ज्याचा तो धर्म त्याचा त्यांनी करावा. धर्माच्या बद्दलच्या काही आज्ञा होत्या, ज्याचा तो धर्म त्याचा त्यांनी करावा, इतरांनी त्यात बखेडा करू नये. या उपर कोणी खपामर्जी करेल तर त्याची गाय केली जाणार नाही, अशा सक्त आज्ञा त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या होत्या. डॉक्टरांनी सांगितलं, संविधान ज्यावेळेस लिहिलं गेलं, छत्रपती काही गडबड आहे का?
तुमचं चालू आहे ना.
बाबासाहेबांना विचारलं गेलं, संविधान लिहिले, एवढं तुम्ही संविधान लिहिलं आणि हे संविधान लिहिताना तुम्हाला काही अडचण आली नाही का? बाबासाहेब म्हटले अजिबात नाही, कारण हे संविधान लिहित असताना माझ्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. म्हणून या महामानवांचा धागा आपण या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. मला वाटतं मी बोलण्यासारखी माझ्याकडे भरपूर काही गोष्टी आहेत, परंतु काही मर्यादा या ठिकाणी वेळेच्या आहेत, त्याच्यामुळं या ठिकाणी मी थोडंसं आवर्त घेण्याचा प्रयत्न करेल. फक्त शेवटचे दोन एक मिनिटं मी आपले घेणार आहे. मी जे काही एवढा अखंड तांडव या ठिकाणी करत आहे याचा फक्त उद्देश एवढाच आहे की आपल्याला सद्य परिस्थिती कळली पाहिजे, आपल्याला प्रबोधनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपल्या डोक्यामध्ये नीट गेला पाहिजे. इथून पुढं आंबेडकर जयंती साजरी करत असताना आपण काय गोष्टी या ठिकाणी केल्या पाहिजेत किंवा हे काय आपल्या देशामध्ये जे वातावरण चालू आहे त्याच्या गोष्टीचं वास्तव काय आहे ते आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं खारीचा वाटा म्हणून या स्वातंत्र्याच्या दुसऱ्या लढाईमध्ये आपल्याला काही भाग घेता येतो का ते आपण बघितलं पाहिजे. म्हणून एक या ठिकाणी सांगेल, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं है, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं है, कोशिश यही है कि ये सूरत बदलनी चाहिए. आप तेरे सीने में हो या मेरे सीने में हो, हो कहीं भी, लेकिन जलनी चाहिए, लेकिन जलनी चाहिए. मित्रांनो, आशा करतो या ठिकाणी ज्या महामानवांची जयंती आहे त्या महामानवाविषयी एक कवी असा म्हणतो, क्रांतीवीरांनो आमच्या मोहल्ल्यातून जाताना तुमच्या मशाली आता विज विझूनच पुढे चला, कारण की आमचा सूर्य या ठिकाणी आम्हाला दिसायला लागलेला आहे. त्या सूर्य म्हणजे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आहेत. हे बाबासाहेबांचे विचार आम्हाला लख्खपणे या ठिकाणी दिसतात. त्यांच्या मार्गावरून जर आपण मार्गाक्रमण करण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे या ठिकाणी आपण कुठलीही लढाई समर्थपणे या ठिकाणी लढू शकतो. मला आशा आहे की या ठिकाणी आपण दुसऱ्या लढाईसाठी आतून सज्ज राहिलं पाहिजे. फक्त एक गोष्ट माझ्याबरोबर द्यायची, त्याच्यानंतर आपण या ठिकाणी थांबू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा थांबतो. जय जिजाऊ.